हॅलो स्टुडंट्स, मी गायत्री सदाफळ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर Maharashtra Media वर.
त्यानंतर या जीवनसत्वाअभावी स्कर्वी, गलग्रंथी सुजणे, जखमा लवकर बऱ्या न होणे इत्यादी आजार बरे होतात, म्हणजे विकार होतो यांचा.
आज आपण घेणार आहोत इयत्ता सहावीची भूगोलाची चाचणी क्रमांक दोन. दिवस आहे तिसावा, गुण आहे सहा.
ह्या हे जे आपण जर यांचं ग्रहण केलं, अनुष्ठान केलं तर आपल्याला काय होतात, हे जे आजार आहे यांच्यापासून लवकर आपण लवकर बरे होतो.
चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आपण पाहूया. खालील घटकांसाठी सांकेतिक चिन्हे व खुणा तयार करा.
अशा प्रकारे आपण त्याच्यामध्ये हा एक भाग होता, प्रश्न होता.
आपल्याला काय करायचं आहे? खालील घटकांसाठी सांकेतिक चिन्हे आणि खुणा काय करायचे आहे?
तर अशा प्रकारे आपला इथे आपली चाचणी क्रमांक दोन पण इथे संपलेली आहे, इयत्ता सातवीची सामान्य विज्ञानची चाचणी क्रमांक.
तयार करायचे आहे. चला तर मग तयार करूया.
चला सुरुवात करूया, कुठल्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता.
तर आपण पाहूया, लोहमार्ग या सिम्बॉलने आपण डिनोट करतो.
तर आपला प्रश्न पहिला आहे, मी कोणते ओळखा. आता पहिले जे ओळखायचं आहे ते मी कोण आहे, मी सांगते.
नंतर रस्ता, किल्ला आपण कशाने डिनोट करतो?
तर बघा, माझ्यामुळे परिपथामधील वाहक तारेमधील इलेक्ट्रॉन गतिमान होते.
या सिम्बॉलने डिनोट करतो. रस्ता आपण ह्या सिम्बॉलने डिनोट करतो आणि स्थानिक उंची आपण ह्या सिम्बॉलने डिनोट करतो.
तर बघा, माझ्यामुळे म्हणजे मी आता आपण स्वतःला समजतो की माझ्यामुळे परिपथामधील विद्युत वाहक तारेमधील इलेक्ट्रॉन गतिमान.
चला तर मग प्रश्न दुसरा आपण पाहूया आता.
तर विद्युत वाहक म्हणजेच काय, की आपले काही जे
पुढचा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला त्याच्यामध्ये आहे, विषुववृत्तामुळे कोणते दोन गोलार्ध तयार होतात?
तार असतात त्यातले जे इलेक्ट्रॉन्स असतात ते गतिमान होतात. तर माझ्यामुळे होतात म्हणजे मी कोण, खिळ्याची करतात.
प्रश्न पहिला आपण पाहिला, विषुववृत्तामुळे दोन गोलार्ध तयार होतात.
लोखंडाला लोक लोखंडाला जे म्हणजे लोखंडी जे खिळ्या असतात त्याला काय चुंबक काय करतो आपण, समजा दोन असे समोरासमोर ठेवले, काय होतं त्यांच्यामध्ये अट्रॅक्शन होतं, म्हणजे ते चिटकतात.
कोणते दोन गोलार्ध तयार होतात? तर विषुववृत्तामुळे उत्तर आणि दक्षिण हे दोन गोलार्ध तयार होतात.
तर त्यांच्यामध्ये काय म्हणजे मी कोण आहे, चुंबकत्व असतं.
पृथ्वीच्या एका परिभ्रमणात किती परिवलने होतात? तर पृथ्वीच्या एका परिभ्रमणात तीनशे पासष्ट परिवलने होतात.
दुसरे आहे माझ्यामुळे धातूचे आणि अधातूचे गुणधर्म, अधातू आणि धातूचे जे गुणधर्म. प्रश्नाकडे आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, लिंबू सरबत कोणत्या प्रकारचे मिश्रण आहे, त्यातील घटक पदार्थ कोणते आहेत?
प्रश्न तिसरा आपण पाहूया, भारताच्या तिन्ही बाजूस असणाऱ्या जलाशयांची नावे सांगा. तर भारताच्या तिन्ही बाजूस असणारी जलाशये कोणती आहे?
तर लिंबू सरबत कोणत्या प्रकारचे आहे मिश्रण, होमोजेनियस, इंग्लिशमध्ये त्याला होमोजेनियस मिक्सचर म्हणतात.
अरबी समुद्र, हिंदी महासागर आणि बंगालचा उपसागर.
तर हे होमोजेनियस मिश्रण आहे आणि त्यातील घटक पदार्थ कोणते आहेत तर ते आपण इथे लिहून घेऊया अगोदर.
चौथा प्रश्न आपण पाहूया, झारखंड पाटणा, तेलंगणा हैदराबाद, तमिळनाडू चेन्नई, आसाम दिसपूर यापैकी चुकीची जोडीला वर्तुळ करा आणि खाली लिहा. तर चुकीच्या जोडी कोणत्या आहे? झारखंड पाटणा आणि तेलंगणा हैदराबाद ह्या काय आहे? चुकीच्या जोडी आहे, कारण चेन्नई हे तामिळनाडूमध्ये आहे आणि दिसपूर हे आसाममध्येच आहे, पण पाटणा हे झारखंडमध्ये नाहीये, हैदराबाद हे तेलंगणामध्ये नाही तर कर्नाटकामध्ये आहे. आज आपण पूर्ण केली आहे तुमची चाचणी क्रमांक भूगोलची इयत्ता सहावीची दोन. लवकरच आपण भेटूया भूगोलच्या चाचणी क्रमांक तीन मध्ये. Thank you students.